भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. श्री राजेशदादा पाडवी, आमदार, शहादा तळोदा मतदारसंघ. मंगेश भूता पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य, बोरद. अनिल प्रेमसिंग राजपूत, संचालक, विविध कार्यकारी सोसायटी तथा ग्रामपंचायत सदस्य, बोरद. कालुसिंग गुलाब पवार, माजी उपसरपंच, बोरद. रवींद्र नारायण वरसाळे, सामाजिक कार्यकर्ता, बोरद. बयसिंग तुंबडू पवार, माजी ग्रामपंचायत सदस्य, बोरद. विनोद जाण्या पवार, सामाजिक कार्यकर्ता, बोरद.
नंदुरबार जिल्ह्यातील सरी आश्रमशाळेत पहिले बहुभाषिक शिक्षण केंद्र सुरू. मोलगी प्रतिनिधी रवींद्र वळवी. नंदुरबार जिल्ह्यातील स्थलांतर प्रवण भागातील विद्यार्थ्यांसाठी गुणवत्तापूर्ण आणि सातत्यपूर्ण शिक्षण देण्यासाठी सरी येथील शासकीय आश्रमशाळेत जिल्ह्याचे पहिले बहुभाषिक शिक्षण केंद्र सुरू झाले आहे. अमेरिकन इंडिया फाउंडेशन आणि एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प, तळोदा यांच्या संयुक्त विद्यमाने Learning and Migration Programme, LAMP अंतर्गत हे केंद्र साकारले आहे. या केंद्राचे उद्घाटन अमेरिकन इंडिया फाउंडेशनच्या प्रादेशिक संचालक शिल्पा जैन, सहाय्यक पोलीस निरीक्षक मोलगीचे विश्वास पावरा, शिक्षण विस्तार अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प, तळोदाचे आर पी वळवी, सरीच्या सरपंच साकराताई वसावे आणि दिलीप वसावे यांच्या हस्ते उत्साहात पार पडले. प्रकल्प अधिकारी अनय नावंदर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शिक्षण विभाग एपीओचे केसी कोकणी यांच्या सूचनेनुसार आयोजित या कार्यक्रमात बोलताना शिल्पा जैन म्हणाल्या की, हे केंद्र विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासासाठी एक महत्त्वाचे पाऊल आहे. बहुभाषिक दृष्टिकोन स्वीकारून शिक्षण आणि अध्यापन प्रक्रिया अधिक प्रभावी केली जाईल. अमेरिकन इंडिया फाउंडेशनचे प्रादेशिक व्यवस्थापक किशोर घरत यांनी केंद्राच्या स्थापनेमागील भूमिका स्पष्ट केली. ते म्हणाले की, आदिवासी विकास विभाग आणि अमेरिकन इंडिया फाउंडेशन एकत्रितपणे काम करून शिक्षण प्रक्रियेत अनेक भाषांचा प्रभावी वापर करेल. शिक्षकांना बहुभाषिक शिक्षण पद्धतीचे प्रशिक्षण दिले जाईल आणि आवश्यक शैक्षणिक साधने पुरवली जातील. यामुळे विद्यार्थ्यांची शिकण्याची गती वाढेल, संकल्पना अधिक स्पष्ट होतील आणि एकूणच शैक्षणिक गुणवत्ता सुधारेल. बहुभाषिक शिक्षणाचे महत्त्व विशद करताना मान्यवरांनी सांगितले की, याचा मुख्य उद्देश भाषेतील अंतर कमी करून विद्यार्थ्यांना त्यांच्या मातृभाषेतून शिक्षण देणे आहे, ज्यामुळे त्यांना शिकणे अधिक सोपे जाईल. यासोबतच विद्यार्थ्यांमध्ये भाषेविषयी आत्मविश्वास आणि त्यांच्या संस्कृतीबद्दल आदर वाढण्यास मदत होईल. हे शिक्षण विद्यार्थ्यांना जागतिक स्तरावर संवाद साधण्यासाठी तयार करेल, जे नवीन शैक्षणिक धोरणाचे उद्दिष्ट आहे. शिक्षण अधिक समाजाभिमुख आणि संबंधित बनल्यामुळे विद्यार्थ्यांच्या विकासाला नवी दिशा मिळेल, असे मत मान्यवरांनी व्यक्त केले. त्यांनी जिल्ह्यातील इतर शाळांनाही या केंद्राचा लाभ घेण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाला सरी गावातील नागरिक, शासकीय आश्रम शाळेचे मुख्याध्यापक देवजी वसावे, शाळेतील शिक्षक व कर्मचारी तसेच अमेरिकन इंडिया फाउंडेशनचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिलीप वसावे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. या बहुभाषिक शिक्षण केंद्रामुळे नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासाला निश्चितच नवी गती मिळेल, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.